जय नरहरी. सोनारांनो, उघडा डोळे, बघा नीट. खरंच सोनार समाजात विवाहाची समस्या जटिल बनत आहे का? सोनार समाजात अठरा पगड शाखा असून ह्या शाखेत रोटी बेटी व्यवहार होतो का? सोनार समाजात आंतरजातीय विवाहाचे प्रमाण का वाढले आहेत? समाजातील मुली उच्च शिक्षित असून त्या प्रमाणात मुलांचे उच्च शिक्षणाचे प्रमाण कमी आहे का? मुलींचे व मुलांच्या पालकांचे अपेक्षेनुसार सोनार समाजात ऐश्वर्य लाभेल असे मुलं व मुली नाही आहेत का? का वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करून सुद्धा या मेळाव्याला वधूंची आणि वधूंच्या पालकांची संख्या कमी असते? समाजातील मुलं मुलींचे विवाह जुळवून आणण्यासाठी समाजातील ज्येष्ठ समाज बांधव पुढाकार का घेत नाहीत? समाजात मुला मुलींचे विवाह जुळावेत म्हणून व्हॉट्सअप व अन्य सोशल मीडियाद्वारे मुला मुलींचे बायोडाटा प्रसारित केले जात आहे आणि बायोडाटावरील नंबरवर मुला मुलींचे पालकांना संपर्क केल्यास मुलींचे पालक योग्य प्रतिसाद का देत नाहीत? समाजातील समाजसेवकांच्या उच्च शिक्षित मुला मुलींचे विवाह समाजातच न जुळता अन्य समाजातील मुला मुलींसोबत का जुळवून आणले जातात? अशा अनेक प्रश्नाची उत्तरे आज स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून सोनार समाजाच्या हितासाठी सदैव लढा देणारे व समाजातील मुलामुलींचे विवाह समाजातच घडून यावे म्हणून अनेक वर वधू परिचय मेळाव्याचे त्यांनी नाशिक ह्या शहरात आयोजन केलेले होते केलेले आहे. समाजावर अन्याय अत्याचार झाल्यावर सर्वप्रथम त्याविरोधात वाघाची डरकाळी फोडत न्याय मिळवून देण्यासाठी जीवाची पर्वा न करता व कुठली केस अंगावर लागेल याची सुद्धा पर्वा न करता आंदोलन करणारे नाशिक येथील स्वर्णकार समाज ओबीसी संघटना महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष श्री गजूभाऊ घोडके यांचेकडून आज आपण वरील प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया. जय नरहरी गजूभाऊ, आपले ऋग्वेद सुवर्ण वार्तावर स्वागत आहे. गजूभाऊ, आपण गेले अनेक वर्ष सामाजिक चळवळीत सहभागी होऊन कार्य करता आणि समाजात खरंच विवाहाची समस्या मोठी आहे का? समाजात मुलींचे योग्य मुलं नाहीत का? कुठली अशी समस्या आहे की आज मुला मुलींचे विवाह सोनार समाजात होत नसून आंतरजातीय विवाहाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहेत? प्रत्येक समाज बांधवांचे मनात असलेल्या वरील सर्व प्रश्नांचे सविस्तर उत्तरे आज आपण आमच्या समाज बांधवांना द्यावे.
सोनार समाजामध्ये मी गेले कित्येक दिवसापासून पाहत आहे का आम्ही सुवर्णकार समाजाचा एक ठराव मांडला. अठरा पगड जाती आपल्यामध्ये आहे. लाड सोनार, सुवर्णकार समाज, जडे समाज, अशा दैवज्ञ सुवर्णकार. का आपल्या सोनार म्हणजे सर्व एकच. आता मुली नाहीये म्हणून आपण दुसऱ्या समाजातल्या मुली करतो. आपल्या मुली, आपला छोटासा समाज म्हणजे मी फक्त सोनार मी या नात्याने बोलत आहे का मी सोनार आहे, परंतु जे जे छोटे छोटे समाज आहे त्या लव्ह मॅरेजमुळे पूर्णपणे संपणार आहे. पारशी समाजात दिसत नाहीये, तसाच हा छोटासा समाज हा सुद्धा काळाने दिसणार नाही. मी अनेक सोनार समाजातले अध्यक्ष पाहिले असतील, काही लोकांचे नावं मी सांगू शकतो का नाही. आम्ही तर आमच्या मुली त्यांचं शिक्षण झालेलं आहे, त्या जो मुलगा पाहतील त्यांच्या विचारांनी आम्ही लग्न करू आणि ते अध्यक्ष म्हणून पूर्णपणे सोनार समाजाला शिकवायला तिथं बसतात आणि आपल्या मुलींना म्हणतात का नाही त्या शिक्षण त्यांचं झालेलं आहे, त्या मुलगा पाहतील. अहो, तुमच्या मुलींचं शिक्षण झालं म्हणून त्यांचं लव्ह मॅरेज त्यांनी केलं पाहिजे. आणि इथं आपला मुलगा, आपला सोनार, जो शिक्षणवाला, जो दुकानदार, मोठमोठ्या पिढ्या त्यांच्या ते जसल्या तशा आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगतो का जे लव्ह मॅरेज करतील, जे या विचारांचे असतील, कमीत कमी यांचा विचार सोनार समाजाने केला पाहिजे. यांना त्या खुर्चीवर बसवलं नाही पाहिजे, यांना तिथून काढून टाकलं पाहिजे.
आणि या ठिकाणी मला या निश्चित सांगूशी वाटतं, दुःख वाटतं का आपल्या अनेक मुलींच्या फारकती झालेल्या आहे, मुली फारकती घेऊन घरी गेलेल्या आहे, परंतु त्या घरी गेल्यानंतर फारकत द्यायला तयार नाही. त्या मुलाच्या घरात काही नसताना त्याच्याकडून लाखोची फारकतीसाठी पैसे मागतात. एक तर त्या मुलाचं लग्न होत नाही, ती मुलगी असो या मुलगा असो, या अनेक समस्यांवरती हे काही संघटना बोलत नाही, कोणीही बोलायला तयार नाही. फक्त एका बाजूला म्हणतात मुलगा नाही, जो तो म्हणतो आहेर सुवर्णकार वधूवर सूचक मेळावा, दैवज्ञ सुवर्णकार वधूवर सूचक मेळावा, लाड सुवर्णकार वधूवर सूचक मेळावा. अरे एकत्र या मुला मुली लग्न करा. आणि आपल्या लव्ह मॅरेजला मी तुम्हाला सांगतो का मी गजु घोडके ओबीसी सुवर्णकार समिती महाराष्ट्र प्रदेश माझा संपूर्ण विरोध राहील का या लव्ह मॅरेजला, कारण एक दिवस सुवर्णकार समाज हा संपून जाईल. मी मा सुवर्णकार याची जबाबदारी का घेतो तर मी सुवर्णकार आहे, परंतु सुतार असेल, लोहार असेल, चांभार असेल, छोटे छोटे समाज, आदिवासी समाज असेल, अरे ह्या मुली जर का यांचे लग्न जर का मोठमोठ्या लोकांनी जर का लग्न केले तर हा समाजामध्ये एक काही मुलाला मुलगी भेटणार नाही. आणि आजची परिस्थिती सर्व समाजांची अशी आहे. आणि म्हणून लव्ह मॅरेज करताना त्या परिवाराला कमीत कमी तुम्ही त्याच्याशी तुम्हाला कसं वागायचं याचा विचार करा, जेणेकरून आपली मुलगी लव्ह मॅरेज करणार नाही. आणि जे श्रीमंत आहे, ज्यांनी मुलीला शिकवलं, अरे शिकवायला काय लागतं हो? शिकवायला काय पैसे करोडो रुपये लागतात? आमची मुलगी तर शिकलेली आहे. तुम्हाला घर आहे का, तुम्हाला दार आहे का, प्रॉपर्टी आहे का, तुम्हाला सिव्हिल पाहायचंय, नवीनच काढलं. अरे आम्ही गरीब होतो, आज श्रीमंत झालो, श्रीमंत झालो, परत गरीब झालो. कोणी काही वरतून ठरून नाही आलेलं, गरीब आणि श्रीमंत. नवरा बायको त्यांचा त्या मुंबईला जा, नवरा बायको दोघं काम करतात, श्रीमंत होतात. आणि श्रीमंती गरिबी कुठून आली? निश्चित या ठिकाणी सर्व हजारोनी लाखोनी संस्था पडल्या आपल्या, रोज ग्रुप तयार होतात ते. परंतु आम्ही वधूवर सूचक मेळावाचा ठराव केला. यासाठी संजीव मंडलिक असेल, राजाभाऊ असेल, अनेक लोक असेल, सारिका नागरे असतील, असे अनेक लोक यामध्ये आम्ही कामं केलेत. दैवज्ञ सुवर्णकार यांचे सर्व संघटित लोक तिथं काम करायला आलात.
आणि आता कोणी लव्ह मॅरेज जर का केलं आणि ज्यांच्या ज्यांच्या फारकती झालेल्या आहेत त्यांनी लग्न करा. मी तर म्हणतो काय होणार आहे, माझ्याशी संपर्क करा.
धन्यवाद गजूभाऊ. आज आपण समाजाला अपेक्षित असे मनोगत आमच्या ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या माध्यमातून व्यक्त केले. खरंच आपली तळमळ आणि समाजाला अपेक्षित असे आज आपण आपले विचार समाजासमोर मांडले. नक्कीच भविष्यात हा समाज आपल्या विचारांचा अगदी तंतोतंत विचार करेल आणि भविष्यात आपल्या समाजात मुलामुलींचे विवाह हे समाजातच जुळून येतील अशा अपेक्षा करूया आणि भेटूया पुढच्या एका नवीन भागात. धन्यवाद. जय नरहरी.